चरणी दंडवत, श्री संत सद्गुरु बाळूमामा चरणी दंडवत. वाणीला आरंभ. विठ्ठल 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 विठ्ठल. हो, अभंग जगद्गुरु तुकोबारायांचा अभंग चार चरणाचा मानवी देहाला उपदेश करणारा तथा संतांचा अधिकार, संतांचं कार्य आणि संतांचा जीवनामध्ये लाभ व्यक्त करणारा तुकोबारायांचा अभंग. प्रस्तावनेमध्ये जर पाहाल तर शास्त्राने विश्वात तीन वर्ग पाडले. पहिला देवाचा, दुसरा संताचा आणि तिसरा तुम्हा सामान्य जीवाचा आहे. तुमचा आमचं थोडं बाजूला राहू द्या, तो श्राद्धाचा विषय. आज आपल्याला पाहायचं फक्त देव आणि संत. या विश्वामध्ये देवाला आणावं लागतं आणि माझे संत महात्मे स्वतःहून येत असतात. तुम्हाला माहिती आहे देवाला आणावं लागतं कशा करता, तर फक्त धर्माच्या रक्षणाकरता. धर्माचे रक्षण करणे पाखंड खंडन किंवा धर्म रक्षावया अवतार गिशी आपल्या पारिशी भक्तजना यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत किंवा परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतः धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे युगे. प्रत्येक युगामध्ये देवाला आणावं लागतं, आणावं लागतं ते देवाला आणि स्वतःहून येत असतात, ते संत असतात. स्वतःच्या मर्जीने येतात आणि स्वतःच्या मर्जीने जातात, त्यांना संत म्हणतात. आणि संत हे विश्वामध्ये संत असतात म्हणून ते संत असतात. कळतंय? संत हे विश्वामध्ये संत असतात म्हणून ते संत असतात. आता हे कळणाराला कळत, लक्ष द्या. संत होणं सोपं नाही का? तुका म्हणे संत सोशी जगाचे अगाध. संत होणं सोपं नाही. संत स्वतःच्या मर्जीने येत असतात. येताना येतो म्हणतात, आलो म्हणे तुका मी नामाचा धारक. आणि जाताना जातो म्हणतात, आम्ही जातो आमच्या गावा आमचा राम राम घ्यावा. काळावर जर खरी सत्ता कुणाची असेल तर संताची. जगात काळ खाय आम्ही माता दिला पाय किंवा काळ गुलाम सलाम करी तुक्या घरी राबतसे. काळावर सत्ता संताची. करतो आ करतो अन्यथा करतो शक्ती ही संतांपशे. भूतकाळ, भविष्यकाळ, वर्तमानकाळ तिन्ही काळावर सत्ता माझ्या संत महात्म्यांची. कशी पाहायचंय पुढे लक्ष द्या. एवढे अधिकारी संपन्न संत या विश्वामध्ये येत असताना देवाचा अवतार धारण करून येत असतात. आता संत संत म्हणाल तर महाराज 11व्या शतकापासूनची संतांची मांडाळी तुम्हाला पाहायला मिळते. 11व्या शतकामध्ये कोणते संत आहेत? भगवान शंकराचा पहिला अवतार निवृत्तीनाथ दादा, सोपान काका, ज्ञानोबाराया आदी करून संत महात्मे हे 11व्या शतकात जन्माला आले. 11वं शतक संपल्यानंतर पुन्हा 12वं शतक आलं आणि 1201 मध्ये मुक्ताई माता आहे. तदनंतर जनाई माता, नामदेवराया, आनंदचे सावतोबा, गोरोबा काका आदी करून संत महात्मे हे 12व्या शतकात जन्माला आले. 12वं शतक संपून पुन्हा 13वं शतक आलं. 13व्या शतकात एकही संत नाही. पुन्हा 14वं शतक आलं. 14व्या शतकात श्री संत एकनाथ बाबांचा अवतार कार्य पाहायला मिळालं. पुन्हा 15वं शतक आलं, त्यात एकही संत पाहायला मिळाले नाही. पुन्हा 16वं शतक आलं आणि 16व्या शतकामध्ये जगाचे गुरु जगद्गुरु तुकोबारायांचा अवतार कार्य पाहायला मिळालं. त्या शतकामध्ये बहिणाबाई, निळोबाराया आदी करून संत महात्मे हे 16व्या शतकात जन्माला आले. 16वं शतक संपल्यानंतर पुन्हा 17वं शतक आलं आणि 17व्या शतकामध्ये एकही संत पाहायला मिळाले नाही. म्हणून पुन्हा 18वं शतक आलं आणि त्या 18व्या शतकामध्ये जगाच्या मालकाला, जगाच्या चालकाला, ब्रह्मांड नायक देवाधिदेव महादेवाला प्रश्न पडला, बाबा आता कुठंतरी या विश्वामध्ये अवतार धारण करण्याची गरज आहे का? तर हे जग वाईट मार्गाने चालले, हे जग वाम मार्गाने चालले, जगाचा राज बुडत चालला. या भरकटणाऱ्या जगाला कुठं का होईना पण चांगला मार्ग दावण्याची गरज आहे. म्हणून भगवान शंकराने अवतार धारण करण्याचा निर्णय घेतला. पण देव संताच्या रूपामध्ये या विश्वामध्ये येत असतात, देव संताच्या रूपामध्ये विश्वामध्ये येत असतात, पण माणसाचा अवतार धारण करतात, माणूस म्हणून येतात. संत हे विश्वामध्ये माणूस असतात पण माणूस नसतात. माझं कीर्तन थोडं कोड्यात असतं बरं का सुरुवातीलाच आहे. संत विश्वामध्ये माणूस असतात पण माणूस नसतात. आज आम्हाला कळलं, सोपं करून सांगू त्याला प्रमाणे. संत नव्हते जगी माणसाच्या सारखे, दिसाय माणूस होते पण ते माणूस नव्हते. का तर त्यांचं राहणं इथलं नव्हतं, ते मुळात होते. आम्ही वैकुंठवासी आलो याची कारणासी, बोलिले जे ऋषी सात भावे वरताया, आ झाडू संताचे मार्ग. या आडराने बुडत चाललेल्या जगाचा राज माझ्या साधू संत महात्म्यांना पाहत नव्हता. त्याकरता त्यांनी या ठिकाणी अवतार धारण करून या विश्वामध्ये आली, या भूतलावरती आली. तुम्हा मला मोक्षाची वाट, पुण्याची वाट, भक्तीची वाट दावून गेली. म्हणून मार्ग दावून गेले आधी दया निधी संत ते किंवा गेले दिगंबर ईश्वर विभूती राहिल्या त्या कीर्ती जगा माझे. आज काय संताचं नाव निघतं का तर उत्तम चिवरी कीर्ती मागे. असे अधिकारी संत संपन्न संत आहेत. मग अवतार धारण करून माणसाचे येत असतात. कुठलेही संत पोटी जन्माला येण्याकरता अगोदर ज्यांच्या पोटी जन्माला येतात ना त्या मायबापाची पुण्याई असावी लागते. धन्य माता पिता यांची. प्रत्येक शब्दाला मी प्रमाण देणार, प्रत्येक शब्दाला पुरावा देणार, का तर मी बिगर पुराव्याचं काहीच बोलत नाही.